बारामतीमधून ajit pawar ज्यांना उमेदवारी देऊ शकतात अशी चर्चा रंगलीये त्या सुनेत्रा नेमक्या कोण आहेत, त्यांचा परिचय नेमका काय, त्यांच्या उमेदवारीची चर्चा रंगण्यामागचं कारण काय, असे प्रश्न त्यांची उत्तरं जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग थेट आढावा घेऊयात, कोण आहेत सुनेत्रा पवार. सुनेत्रा अजित पवार या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी आहेत. सामाजिक कार्यात त्या नेहमी सक्रिय राहिल्या आहेत. सुनेत्रा या मूळच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील आहेत. सुनेत्रा पवार या पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. Environmental farm of India, hitech textile park कापड उद्योगांच्या अनेक संस्थांशी सुनेत्रा पवार या जोडलेल्या आहेत. ग्राम स्वच्छता, स्मार्ट विलेज, पर्यावरण संतुलित गाव अशा अनेक उपक्रमातून त्या सक्रिय असतात. सुनेत्रा पवार या शिक्षण क्षेत्रातही सक्रिय आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात त्या सिनेट सदस्य आहेत. विद्या प्रतिष्ठान संस्थेवर त्या विश्वस्त आहेत. तसंच सुनेत्रा पवारांचा पुणे जिल्ह्यात विशेषतः बारामती विधानसभा मतदारसंघावर प्रभाव आहे. गेल्या काही दिवसांपासून सुनेत्रा पवार बारामती लोकसभा मतदारसंघात फिरत आहेत. गुरुवारी त्यांनी दौंडच्या भाजपा आमदार राहुल कुल यांच्या निवासस्थानी भेट दिली. तसंच हळदी कुंकूच्या माध्यमातून त्या महिलांना भेटत आहेत. त्यामुळे सुनेत्रा पवार या खासदारकीसाठी उमेदवार असतील अशी चर्चा जोर धरतीये. खासदार सुप्रिया सुळे यांनी या नव्या उमेदवाराचं स्वागत केलंय. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांनी मी उमेदवार आहे असं समजून मतदान करा असं सांगितलंय. त्यामुळे उमेदवार कोण असणार अशी चर्चा रंगू लागली असतानाच सुनेत्रा पवारांच्या नावाची चर्चा जोर धरतीये. Bureau report, Saam T V news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.